नमस्कार मित्रांनो, मी संकेत जोईल पुन्हा एकदा स्वागत करते तुमचं तुमच्या लाडक्या आवडत्या Shravani Sanket या मालवणी यूट्यूब चॅनलवर. तर कशाच मित्रांनो, बरे असता आणि बराच राहा, कारण टेन्शन काय सगळ्यांकाच असतं, ती काय येतच जातात, त्याच्यामुळे आपण त्याचा विचार करायचो नाही. जो दिवस येत तो आनंदाने जगायचो. तर चला तुमच्यासाठी आता एक भन्नाट असो व्हिडिओ घेऊन इलाय. तर तुमका थंबनेलवरनं समजलाच भन्नाट व्हिडिओ म्हणजे आपल्याक जायचा आता भन्नाटवाडीत. तर ही भन्नाटवाडी हा कोल्हापूरमध्ये. खई तुम्ही नेटवर जायचा, गुगलवर जायचा, डायरेक्ट भन्नाटवाडी टाकायचा, तुमका डायरेक्ट लोकेशन येतले. हेका तेका विचारूची काही एक गरज नाही. पण टायमिंग मी तुमका सांगितलं व्हिडिओत किती ते किती, त्याच टायमिंगमध्ये जावा, नाही तर तुमची फसगत होईल, मध्ये दुकान बंद असतं, म्हणजे त्या हॉटेल बंद असतं. तर चला तर आपण आता जातला भन्नाटवाडी. तर थैसुली टेस्ट काय आ, कसा काय आ, किंमत किती आ, काय अनलिमिटेड, आता सगळा तुमका ह्या व्हिडिओत मी कव्हर केलेला आहे. तुमच्यासाठी हा व्हिडिओ घेऊन इलेलो आहे. तो व्हिडिओ तुमका आवडतलो आहे शंभर टक्के. आणि कमेंट करूक विसरा नको की कोण जर तुम्ही गेला असाल याच्या आधी तर माका कमेंटमध्ये सांगा, आणि जाणार असाल तर आपलं नाव सांगू विसरा नको. चला तर तुमचं जास्त वेळ न घेता व्हिडिओ सुरुवात करतोय. हे आता भन्नाटवाडीमध्ये आतमध्ये बसलेले आहेत. आता आपण एकदा ऑर्डर बघूया काय काय देता येते बाबू. तर हे बघा मित्रांनो, आता आपण इलाव भन्नाटवाडीमध्ये, तुम्ही बघू शकता. ह्याची लोकेशन तुम्ही डायरेक्ट नेटवर टाकलात की तुम्हाला डायरेक्ट मिळणार आहे.
माका शॉर्ट घ्या.
आणि इथे जर येत आहे तर तुम्हाला हे ट्राय करावंच लागेल. हे बघा जे भन्नाटवाडी स्पेशल आहे, तर आम्ही आता घेतलं आहे काय भन्नाटवाडी स्पेशल मटन थाळी घेतलेली आहे. तर तुमका आता भोग मिळतली आहे. आणि जी काय टेस्ट आहे आता ते आता यूट्यूबवर तर बघून सगळेच येतात, आम्ही पण तसंच आलो आहे. आम्ही खरं म्हणजे यूट्यूबवर बघून नाही लाव, माझा भाऊ आहे सुबोध राऊत म्हणून, त्याने सांगितलं मला. तर बघूया, त्याने सजेस्ट केलेलं होतं कशी काय टेस्ट असते ते आता मी बघतोय ते. तर आम्ही आता मागवले आहेत भन्नाटवाडी स्पेशल मटन थाळी दोन, पण एकामध्ये रक्ती आणि जिगरी कॅन्सल केली. आणि श्रावणीने मागवले व्हेज साधी थाळी, कारण स्पेशल व्हेज थाळीमध्ये फक्त,
हे थांब. पिठलं.
आणि इथे फक्त थोडंसं चेंज झालं आहे, इथे महाराष्ट्रीयन थाळी केली आहे आपण, तर त्याच्यामध्ये पण तुम्ही आयटम बघू शकता. आणि आता आम्ही हे देतोय स्वरकडे बघायला काय काय बघायचं आहे ते. हे खालचं सोड. ही लोकेशन कशी वाटली श्रावणी, कशी आहे दादा? तर आता टेस्ट बघूया कशी आहे ती. तर मी तुम्हाला आतून लुक देतो, हा बघा, एकदम फुल गावाचा लुक दिलेला आहे. आणि सगळे जे लक्षाचे पिक्चर आहेत ना, आपले मराठी पिक्चरांची बोर्ड लावलेले आहेत आणि गाणी पण आहेत ना ती मराठीच आहेत. तर इथे बघू शकता लक्षा मामा, झपाटलेला, धूम धडाका, म्हणजे जे आपले जुने पिक्चर होते ते सगळे आहेत. आणि सिटिंग अरेंजमेंट तुम्ही बघू शकता कशी आहे ती. बिनकामाचा नवरा पण आहे इथे पोस्टर, लगेच बघू होतं असतंच की नाही तर. तर हे बघा मस्त असं म्हणजे ना एकदम ना तुमचं मन प्रसन्न होईल असं आहे. आणि स्वर आलाय.
अरे तो पण त्याच्या डीआरसीचे जाऊन होता.
हा चल, स्वरला डिअरच्या तिथे जायचं आहे. तर बघू शकता मस्त थीम केलेली आहे. हा पोलीस पाटील वाडा आहे आणि या गाण्यांमुळे मला आता मला वाटतं कॉपीराईट क्लेम येणार आहे, त्याच्यामुळे मी आणि स्वर कुठेतरी जातोय तिकडे. आणि इथे कुस्ती, जे कोल्हापूर ज्याच्यासाठी प्रसिद्ध आहे ती म्हणजे कुस्ती, त्यांनी इथे मस्तपैकी अशी थीम आखाडा तयार केलेला आहे. आणि हे बघा ढुकून आणि स्वर आतमध्ये जातोय. काय हरण बघायला जातोयस? एवढं काय तुला हरण बघायचं होतं?
पहिल्यांदा
पाण्यात मासे आहेत नाही? तर हे अगदी आम्ही आता या रस्त्याने आलो, कोणत्या माहिती आहे आधी ह्याचा होऊन दे. ही पोलीस चौकी आहे, पोलीस चौकी बघायला गेलाय स्वर. मित्रांनो मी मागणाच आवाज टाकतो, पोलीस पकडतील तेव्हा त्यांना पकडलं आहे. त्यांनी काय केलं माहित आहे, जेवले आणि पैसे नाही दिले. आणि चिक हे आहे किचन वगैरे, तर ते आतमध्ये काय ॲक्सेस नसणार. तर बघू शकता इथे सगळे भाकऱ्या बिकऱ्या ज्या बनवतात ते भाकरी बनवण्याचं काम चालू आहे. आणि जो तंदुरीचा विषय आहे तो तंदुरीला तो शिगेल लावण्याचा विषय चालू आहे इथे. आणि तुम्ही बघू शकता एकदम स्वच्छता नीटनेटकं, आतमध्ये किचन पण तुम्ही बघू शकता एकदम स्वच्छता असा, त्याच्यामुळे बिंदास तुम्ही इकडे येऊ शकता. तर अगदी नेटवर टाकायचं आहे हॉटेल भन्नाटवाडी आणि तुम्हाला याची लोकेशन मिळेल. कोंबडीला कोण घाबरतं रे
मी अप्पा तर त्या बाईक
तुमचं? तर मित्रांनो तीनच्या आधी आलात ना तरच तुमका हे जेवण मिळतला, तीनच्या नंतर इलात तर तुमका जेवण मिळणार नाही. काय बाबू, तीनच्या नंतर जेवण नाही म्हणून सांग.
तिच्या जेवण.
मग डायरेक्ट संध्याकाळी सात वाजल्यापासून सुरुवात.
अरे पेट्रोल आली मला.
पेट्रोल आहे भरले आम्ही. खूप मस्त कॉन्सेप्ट केली आहे. आणि आता फक्त आता मेन गोष्ट ती राहिली आहे टेस्टची, तर ते टेस्ट करूया आणि तुम्हाला सांगूया टेस्ट कशी आहे ती.
हयसर तुम्ही बाथरूम बघू शकतास किती नीट आणि क्लीन आहेत ते.
शकतास तुम्ही किती आहे ती.
बाईकवर बसलेला
जेवण झालं तुमचं? उठा माता.
सगळे संपवला.
मी बाईकवर बसलेला ना.
हो हो, हा बाईकवर बसलेला. तर या सगळ्यांका आवडलेली असा. तर आता फक्त एकच गोष्ट राहिली आहे, ती म्हणजे मेन चव.
चव.
ती चव आहे आपल्याला मिळता का बघूया, जशी आपल्या हवी आहे तशी. आणि सगळ्यात जी महागातली थाळी आहे ना ती मागवली आहे. कशा सांगा, आज बिल बायको देणार ना.
हा बघितलास, असंच असता. आणि आम्ही जेव्हा जातो ना काहीतरी हॉटेलात खाऊ तर आमका वीस तीस रुपयाची फ्रँकी देतात आणि नाहीतर मग स्वस्त्यात जाऊन फ्राईड राईस.
आता मी आयकन घेतलंय कारण बिल देता ना.
हम्म. आमचे पण या येत ना त्या आम्ही बघूच.
ओके ओके.
पण आमचा व्हेजवाल्यांचा काय स्वस्तातलाच असता सगळा.
हे आहे मेन्यू कार्ड. तर मेन्यू कार्डमध्ये मी उघडत जातो, त्यांचे जे रेट आहे ते तुम्ही पॉज करून बघू शकता. म्हणजे हे अकडचे तकडचे ह्या काय तुम्ही सगळीकडे खायतच असता चायनीज वगैरे, पण मेन जो विषय आहे ना तो मागे आहे, तुमका दाखवते थांबा.
जागे करा जरा, जागे करा, जेव्हा त्यांना जरा.
हे बघा, हे रेट बघा तुम्ही आणि त्याच्यामध्ये काय काय हा आता तुम्ही तो ह्या पॉज करून बघा.
मटण तो बनलेलाच असतो ना यांचा. मग खंय गेलो माणूस
माझ्या बायको काय दाखवलेलं आहे माहिती आहे?
बिनकामाचा नवरा.
बिनकामाचा नवरा, पण तसा नाही हा. मी माझ्या बायकोक दाखवणार आहे ता माझा पती करोडपती. समजला ना? समजला काय?
तिका होय असता.
हा. आणि ता आणि ता पण दाखवणार आता बघा, आम्ही दोघं राजा राणी आणि ही त्याच्यामध्ये चिमणी <laughs> प्रिन्स.
त्यावेळी त्या दाखवूया जत्रा.
जत्रा
आता आपल्या जे आपल्या कोकणात सुरू होत असते जत्रा.
जत्रा सप्ते शिरगावची जत्रा येता.
तू जातलंय का ना?
आता आली आहे आपली डिश. तर हे बघा, हे आहे चॉप, मटन चॉप म्हणतात ते.
तांबडो पांढरू
ह्यो तांबडो रस्सो, पांढरो रस्सो. श्रावणी, हे खिमा आहे ना? हे खिमा आहे, हे खिमा आहे, हे काहीतरी आहे मटणाचंच.
दादा कसं वाटला
ही सोलकढी आणि हे ज्वारीची भाकरी आहे. तर आता आपण पहिला ह्याच ट्राय करूया.
तो बा करता. अरे अरे त्याच्याकडे का बरवा
म्हणून म्हणून खाऊचा नसता तो.
गरम
आता माका खाऊ सांगला. आणि मटण कसला ह्या होता बघा, तुटता बघा त्याचा ह्या बघा. हम्म,
मस्त हा.
मस्त आहे. आणि कोल्हापुरात दिला ना. हा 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 हा.
हो, मी आता चौकट.
लास्टला प्यायचे असते, जिरण्यासाठी.
दादा टेस्ट कशी आहे?
मस्त आहे, मस्त आहे, छान आहे.
हा एक नंबर.
एक पाणी बॉटल घे थंड.
माझा अजून काही जेवण इला नाही हा. वाट बघतोय. इथे अनलिमिटेड पांढरा रस्सा आणि तांबडा रस्सा पण मिळता काय हो, आणि कांदो लिंबू पण तसा मिळत नाही खय.
तांबडा रस्सा आणि कांदा कांदा
आणि बघा माझा ताट पण इला लोणचा, खरडा, कांदा, पिठला, वांग्याचा भरीत, ह्या काया माहित नाही, सोलकढी, शेवयाची खीर आणि दही.
शेवयाची खीर आहे, पिठलं आहे.
हे काय आहे?
पिठलं.
हे पण पिठलंच आहे. हां, आणि भाकरी आणि पापड. तर मस्त माझी पण थाळी एक नंबर दिसता. तर सुरुवात करूया. हा काला पहिले मी सुरुवात करते भरीत.
तंदुरी लेग पीस होते ना, तंदुरी लेग पीस काय
हम्म हम्म खरं
हे का तंदुरी लेग पीस दादा,
मस्त आहे,
तंदुरी लेग पीस नाही ना याच्यात? हा तंदुरी लेग पीस हां बघ
लेग पीस एक मिनिट.
मस्त टेस्ट आहे, मस्तच.
पीस होता, आता आणून दिला त्यांनी. तर बघू शकता हा लेग पीस पण आहे, गरम असेल बाबू, थोड्या वेळाने खाऊया.
मला नको.
नको आहे. हे बघा मस्त एक नंबर जेवण. बाबू कसं आहे टेस्ट? मस्त ना?
बघलं त्याच्यात हा बघा काजू बिजू नको होता, ह्याच होया.
तर लेग पीस आलेला आहे, तंदुरी लेग पीस, त्याच्याबरोबरच येतो थाळीबरोबर, खूप छान टेस्ट आहे.
हे बघा परत घेतलंय जागा
आणि श्रावणीने काय घेतलाय?
खरडा.
मिरचीचा खरडा घेतलाय बघा.
खरंच टेस्ट एक नंबर आहे हा.
आवडली ना?
खूप आवडली.
बस टेस्ट पाहिजे मेन बस.
तर हे बघा हडशा उडवलं मी, ह्या माझा ताटा आणि हे बघ.
हो लॅम्ब चॉप
अवस्था बघा ताटाची काय केलेली आहे. आणि अनलिमिटेड तांबडो पांढरो तो नुसतो नुसतं हा सोलकढी, कांदा लिंबू पण अनलिमिटेड हादडल्याने.
नाही सोलकडी पण मस्त, मजा येईल मजा येईल.
दादा दादान पण सगळा हा बघ तकडे आणि पार आणि पण प्लेट मागवलं.
दादा काय सांगशील तू खवय्यांना? खवय्यांना काय येऊ शकतात ना?
येऊक सांगशील ना?
कोल्हापूरला आलो तर ते यायला.
कोल्हापूरला आला तर नक्की या इथे, एक नंबर टेस्ट आहे, एक नंबर. आणि जे मेन मेन गोष्टी आपण जास्त पितो, हे पांढरा रस्सा म्हणा, तांबडा रस्सा, आपली स्पेशल आपले कोकणी माणसाला आवडतं ती सोलकढी, ही तुमका अनलिमिटेड मिळतली आणि टेस्ट एक नंबर. पैकी हा नाही बाबू वॉक वॉक करावंच लागणार आहे, कारण सगळे भरगच्च असे खाऊन
नाही ते गाडीत वॉक करत तेवढा खाणार नाही.
म्हणून खाल्याने या. आणि खूप मस्त एक्सपिरियन्स होता.
अरे बघा इथे साखर, सोप माझ्या हातावर दे दादा, जराशी दे. ही सि-, ही सिस्टीम बरी गेली आहे.
लेडीज पण इकडे जात वॉशरूम.
होय होय, तकडी दुसरं लेडीजसाठी ह्या ते बघ तं-, तंदुरी ठेवतात बघा, ते बघा घुसवल्याने.
हे नको आहे.
नको ते तर लपो लपो दादा, दाखवू नको.
तर हे बघा आता आम्ही मस्त जेवला बिवला, पण माझी आई इली नव्हती ना, म्हणजे आई, तर माझा तिका पण काहीतरी टेस्टी जरा तरी खाता यावा म्हणून मी मट मटन हंडी घेते. हाफ हाफ घेणार, हेंका नाही देणार आहे.
हा ती पण आम्हीच खाणार, आम्ही खाणार.
आणि एक नंबर हॉटेल भन्नाट कोल्हापूर.
ए दुबू तकडी दाखव काय करता तो.
बाबू मस्त, तुम्ही पण येवा नक्की.
बकरे उचलून नेता.
इकडे येतास ना तर या हॉटेलात येऊ काय तुम्ही अजिबात एवढंसं पण या करू नको मनात, येऊच शकतास.
हॉटेल bhannatwadi दोन्ही व्हेज असाल तरी पण टेस्ट भारी आहे आणि नॉनव्हेजचं काय टेस्ट तुमका सांगूची गरजच नाही.
आणि नॉनव्हेज असाल तर काय गरजच नाही. त्यांका कितें.
हो झाली याची जरा सांगू शकशील म्हणजे काय क- कसं मनात आलं काय? कारण मी कोल्हापूरमध्ये येतो मटणासाठीच येतो स्पेशल. तर अं, बरं आता मी नावं घेत नाही कुठे कुठे गेलो ते, पण अं, मला काय एवढं आवडलं नव्हतं, पण इथे मला व्हेजची पण टेस्ट आवडली आणि नॉनव्हेजची पण आवडली. दादा ही सुरुवात तुला म्हणजे कॉन्सेप्ट जी सुचली ही खूपच छान आहे, म्हणजे लहान मुलं पण खुश होतील आणि मोठी माणसं पण. पण मेन असतो आपण चवीसाठी शोधतो आणि ती चव आम्हाला इथे भेटली, तर खरंच धन्यवाद. अशी चांगली हीच टेस्ट टिकून राहावी हीच आम्ही म्हणू आणि ती तुम्ही ठेवालच, कारण अं, माझा भाऊ याच्या आधी येऊन गेला, त्याने मला रिकमेंड केलं, मला आधी माहितीच नव्हतं, त्याने रिकमेंड केलं तर अं, मला त्याने रिकमेंड केलेलं मी शंभर टक्के पटलं मला की आहे टेस्ट आहे.
मराठी मराठी संस्कृती गावाकडे आपल्या गावाकडचा जो आपलापणा आहे आपण जपलं पाहिजे. आपले आई वडील हे आपली पहि शेवटची पिढी आहे.
बरोबर
कारण आता अँड्रॉइड झालं, आपले आपले पोरं, आपल्या बायका, आता कुठेतरी संस्कृती टिकावी आणि गावाकडची ही संकल्पना म्हणा, गावाकडचं फूड हे गावरान फूड हे कुठेतरी आपल्या कोल्हापुराला प्रेझेंट करते. आज तांबडा पांढरा ह्यो आमच्या कोल्हापूरला प्रेझेंट करते. आज जग जगात भारी आम्ही कोल्हापुरी म्हणले जाते.
बरोबर हो
हे जी चव आहे ही टिकवण्याचं आपण एक या आमच्या भन्नाटवाडीच्या माध्यमातून करायला लागलोय. आणि भन्नाटवाडी चालू करण्याचं कारण काय, आम्ही ह्या इंडस्ट्रीत बारा वर्ष झाला आहे.
बरोबर.
कोल्हापूरला कसं आहे, कोल्हापूरची तांबड्या पांढऱ्याची ओळख आहे.
हो हो हो
आज बरेच नामवंत हॉटेल कोल्हापूरमध्ये आहेत. आपण एक छोटंसं हॉटेल टाकावं आणि कोल्हापूरला प्रेझेंट करावं. कोल्हापूरला इतिहास भरपूर आहे, कारण आमचे छत्रपती राजश्री शाहू महाराजांनी एकोणीसशे आता बोलायला म्हणजे एकोणीसशे शहाऐंशीचा जो काळ होता तो महाराजांनी कुस्ती परंपरा जपण्याचं काम आजपर्यंत केलेलं आहे.
बरोबर होय होय. हम्म. बरोबर. आणि आपण जिथे एंटर करतो तेव्हाच ही तुम्ही स्टॅच्यू बघितलाय कुस्तीचा, तो पण आपण बोललोच आहे व्हिडिओमध्ये.
आणि कोल्हापूरला एक कुस्ती परंपरा ही महाराजांनी आमच्या जपलेलं आहे. आणि आज कोल्हापूरला सुद्धा कुस्ती पंढरी म्हणून ओळखलं जातं. आज उत्तर भारतीय लोक खास तयारी करण्यासाठी कोल्हापूरमध्ये येतात.
बरोबर.
आम्ही एक जातीवंत पैलवान आणि असं स्टॅच्यू आपण इथं बनवलेला आहे.
कोल्हापूरमध्ये बरोबर
आणि महाराजांना एक आमच्याकडे छोटीशी एक महाराजांची एक आठवण म्हणून आपण हा स्टॅच्यू बनवलेला आहे.
बरोबर.
आणि माझ्याकडे जेवायसाठी खास या माझ्याकडे चॉप मटन आहे, मटन धनगरी आहे, मटन आळणी मटन आहे. लहान मुलांपासून वयोवृद्ध लोकांच्यापर्यंत भरपूर व्हरायटी आहे. रोटीमध्ये बटर रोटी आहे, कुलचा आहे, नान आहे, पराठा आहे, चपाती, भाकरी आहे. गरम गरम मिळणार. एकदा अवश्य भेट द्या,
बरोबर. नक्की नक्की, आणि नक्कीच देतील कारण टेस्ट अप्रतिम आहे आणि खूपच छान वाटलं आम्हाला पण.
एकदा अवश्य दादा भेट द्या.
धन्यवाद.
हे बघा बदक, रॅबिट,
इथे इथे बघ ससे आहेत आणि बदक आहे बघा खाली.
बदक, ससे.
बदक चावता काय गो?
होय होय, चावता चावता पळा.
चावता. आणि आपण आवाज असा बाहेर बसला बघा.
हे बघा मस्त मस्त.
आणि बदक बाहेर सुटलाय.
म्हणजे आताच ना एंटरटेनमेंट पण हा,
पण दुपारी येत आहे तर तीनच्या आधी हा, तीन वाजता बंद होत आहे.
हा एंटरटेनमेंट पण हा आणि फुडी फुडी लोकांसाठी पण जबरदस्त.
नको तिथे ओलं झालंय म्हणतो तरी पाटील
म्हणजे जेवक येतास ना टाइमपास पण फुल.
तुमका टेस्ट होई ना, नक्की एकदा एकदा ट्राय करा आणि माका कमेंट करा, शंभर टक्के आवडतं तुम्हाला.
होय शंभर टक्के आम्ही खात्री देतो, कारण आम्ही टेस्ट घेतलेली आहे. नाही तर आम्ही सांगत पण नाही. तुमका माहिती आहे आमच्या व्हिडिओत चांगला तर चांगला, नाही तर नाही.
नाही तर आम्ही सांगत नाही याकडे यावा म्हणून. हे जो जिरा बरोबर फोटो काढ. गाडी इथे पार्क केलेली. स्वर त्याचं काम चालू आहे टायगरचं, ते पा हे मारायचं. आणि हा आहे मेन एंट्रन्स, बघू शकता. परंपरेचं दर्शन, हॉटेल भन्नाटवाडी, आपुलकीचं जेवण.
अहो काम कधी होणार?
आणि सगळ्यात जेवण बिवून इल्यावर हयच बाहेर आम्ही म्हणत होता पानचं दुकान नाही कसा, आईस्क्रीम पण आहे इथे. काय घेताय?
पान जेवला ना, पान नको खाव.
मला पेड आईस्क्रीम आहे, पेड आईस्क्रीम.
ते बघा मस्त आहे की पान.
हे एकदम लास्टला आहे ना खालती
काय
पेड.
हे काय तुम्ही आईस्क्रीम घेतास?
मी पेरू आईस्क्रीम
हा आपला नसतं आता. पेरू आईस्क्रीम कोण खाता रे?
बाय आहे.
पेरू होते का? दुसरं घे. ते बघा जरा प्लॅनमध्ये बदल झालेलो, आता पान घेत नाही तर यांका आईस्क्रीम दिसला. तर आम्ही आईस्क्रीम कोणतं कोणतं घेतलं बघा, रोज पेटल आणि राजभोग. एका राजभोग होया.
राज भोग
हा राजभोग
राज
भारी.
आईस्क्रीमची मजा आता, जेवणची मजा घेऊन झाली, आता आईस्क्रीमची मजा.
ऊन पण बघ.
आता राज
आईस्क्रीम ह्या चांगला असतला माका वाटता
हम्म
ना.
आतापर्यंत खाल्ल्यापैकी लय भारी आहे बघ, आत्तापर्यंत रोजपैकी.
दादा काय बोलत नाही. चांगलं आहे, चांगलं आहे. चिकू
माझं कुठे आहे?
टॅटू सात बारा तो
स्पून तरी बघा
<laughs> धरा.
बापा, एक- एका गन एक- आता बघा लांबतून.
दोन हजारात आपला सगळा आईस्क्रीम, नाश्ता बिष्टा सगळा भागला.
काय झालंच नाही बघलं. आणि ह्यात जर आपण ह्याच्यात गेलो ना, बटर चिकन घेतला, ह्या घेतला,
<laughs> संपले पैसे. <laughs>
मित्रांनो, संपूर्ण व्हिडिओ बघितलास, व्हिडिओ कसं वाटलं तर सांगा. तुमका आवडलंच असतं तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपवर म्हणा किंवा व्हॉट्सअप स्टेटस का जास्तीत जास्त याची लिंक शेअर करा, जेणेकरून सगळ्यांना समजा देत. कारण जी गोष्ट चांगली आहे ती मी तुमका नक्की दाखवतोय, म्हणजे त्या रिकमेंड करतेस, कारण ह्या हॉटेलची टेस्ट माका आवडली म्हणून तुमका सांगितलंय. तर व्हिडिओ आवडलं तर नक्कीच जास्तीत जास्त लाईक, कमेंट आणि जास्तीत जास्त शेअर करा. आणि जर या व्हिडिओ चॅनलवर नवीन असाल तर प्लीज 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 या चॅनल का सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, जय सद्गुरू.